जसं शिवसेनेचं तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचं. एकाच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट आणि अजित पवार गट यांनी आपला वर्धापन दिन साजरा केला. आता हा 26वा वर्धापन दिन नेमका कोणत्या गटाचा खरा मानायचा हा जनतेसमोर पडलेला यक्ष प्रश्नच. बरं असो, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी आपापली ताकद दाखवत हा वर्धापन दिन साजरा केला. सकाळी शरद पवार गटाच्या नेत्यांनी फुटेज खाल्लं तर दिवस मावळतीकडे जाऊ लागल्यावर अजित पवारांच्या गटातील नेत्यांवर फोकस शिफ्ट झाला. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पद सोडण्याची इच्छा व्यक्त केली, तर सुप्रिया सुळे यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत संभ्रमात टाकणारी वक्तव्य केली. त्यांच्या जरा सहन करायला शिका या स्टेटसनं सगळ्यांचं लक्ष वेधलं. नेमका हा स्टेटस कोणासाठी होता अशी चर्चा सुरू झाली. तेवढ्यात ताईंनी दादासोबतच्या कौटुंबिक संबंधाबाबत एका ताटात जेवल्याबद्दलचं वक्तव्य करत राष्ट्रवादीच्या एकीकरणाच्या चर्चेला ऊत आणला. मात्र दुसऱ्या बाजूला ताईंनी हम लढेंगे असं म्हणत सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकलं. दिवस पुढे सरकू लागला तसं ताईंच्या तोंडातून एकत्रित येण्याला काही कालमर्यादा नाही असं वाक्य आलं. यावरून ताईच्या मनात नेमकं काय चाललंय याचा थांग पत्ता लागना. शेवटी ताई पण शरद पवारांच्या कन्या, बोलायचं एक, दाखवायचं दुसरं आणि करायचं तिसरंच. आता राष्ट्रवादीच्या एकीकरणाच्या चर्चेचं गुऱ्हाळ सुरू झाले तर शरद पवारांच्या भाजप केंद्रात सत्तेत आल्यापासूनच्या भूमिकांची जरा उजळणी करूया. यावरून पवारांनी कधी आणि कशी आपली भूमिका बदलली याचा एक अंदाज येईल. बरं का, फक्त अंदाज आहे, शेवटी ते शरद पवार आहेत, अंदाज खोटे ठरवण्यात वस्ताद आहे. आठवतो का ते 2014चं वर्ष, ज्या वर्षी राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होण्याच्या हालचाली सुरू झाल्या. शिवसेना मुख्यमंत्री पदावरून हटून बसली होती. त्यांचा हा हट्ट राष्ट्रवादी काँग्रेसनं मोडून काढला. त्यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा देत शिवसेनेच्या बंडातील हवाच काढून घेतली. त्यावेळी हा फक्त बाहेरून पाठिंबा नव्हता, तर 2 महिन्यांनी सत्तेत सामील होण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोर कमिटीनं घेतला होता, असा दावा सुनील तटकरे हे करतात. यानंतर शिवसेनेने जे मिळते ते पदरात पाडून घेत सरकारमध्ये सामील झाली. बरं, याच कार्यकाळात 2016 मध्ये पुन्हा एकदा शिवसेना बाहेर पडणार आणि राष्ट्रवादी सत्तेत सामील होणार अशी चर्चा सुरू झाली होती. शरद पवार आणि अमित शहा यांची भेट झाल्याचा दावा देखील करण्यात आला होता. त्यावेळी चर्चा अगदी खाते वाटपापर्यंत पोहोचल्याची होती. मात्र अमित शहा यांनीच याला लाल कंदील दाखवत राष्ट्रवादीच्या मनसुब्यांवर पाणी फेरल्याचं सांगण्यात येत आहे. राष्ट्रवादी, भाजप, शिवसेनेचा हा खेळ 2019 पर्यंत सुरू होता.
अखेर 2019च्या निवडणुकीनंतर शिवसेनेनं भाजपसोबत न जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर महाविकास आघाडीची स्थापना करण्यात आली. काँग्रेस राष्ट्रवादीच्या जोडीला आता शिवसेना होती. सरकार स्थापनाची चर्चा सुरू झाली, मात्र राष्ट्रवादीचा एक गट भाजप सोबत छुपी चर्चा करत होता. त्याच्यावर शिक्कामोर्तब खुद्द अजित पवार यांनीच केले. त्यांचा गट भाजपच्या गोटात जाऊन बसला होता. पहाटेचा शपथविधी देखील झाला. आता याबाबत असं सांगण्यात येतंय की याची सर्व कल्पना शरद पवार यांना होती. त्यानंतर काय घडलं हे अख्खा महाराष्ट्र जाणतो. राष्ट्रवादीच्या नेत्यांचा कल सत्ताधारी भाजपकडे होता हे काही लपून राहिलेलं नव्हतं. कोरोनाचा काळ कसा तरी पार पडल्यानंतर सर्वात मोठा बॉम्ब 2022 मध्ये पडला. शिवसेना फुटली आणि शिंदेसोबत भाजपनं सत्ता स्थापन करत महाविकास आघाडीला पर्यायानं राष्ट्रवादीला विरोधी बाकावर बसवलं. सतत सत्तेत राहिलेल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांची चलबिचल होत होती. वस्तादांकडे पलटी मारण्याची गळ घातली जात होती. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील अंतर्गत घडामोडी घडत होत्या. याच अंतर्गत संघर्षाचं कारण देऊन अजित पवार आपल्या गटासह भाजपच्या गोटात सामील झाला. बरं, या फुटीला देखील पवारांचा छुपा पाठिंबा असल्याचं दबक्या आवाजात बोललं जात होतं. भाजपला शरद पवारांसह राष्ट्रवादी आपल्या सोबत हवी होती, त्यामुळे त्यांना चुचकारणं या काळात सुरू होतच. अजित पवार फुटले, सोबत आपला गट घेऊन गेले. एकनाथ शिंदेनी जसं बंड केलं तोच कित्ता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं गिरवला. मात्र त्यापुढं जेवढं वितुष्ट उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात आलं तेवढं वितुष्ट काही शरद पवार आणि अजित पवार यांच्यात आलेलं दिसत नाही. उलट पुण्यातील उद्योगपतींच्या घरी दोन्ही नेत्यांची भेट झाल्यानं संशयाचं धुकं अजून दाटलं. त्यानंतर बरंच पुलाखालून पाणी वाहून गेलं. लोकसभेला अजित पवार गटासह भाजपला देखील चांगलाच दणका बसला. विधानसभेला लाडक्या बहिणींनी तारलं. अजित पवार गट राज्याच्या राजकारणात पुन्हा वरचढ होऊ लागला. दरम्यानच्या काळात अजित पवार, शरद पवार सार्वजनिक कार्यक्रमात एकत्रित दिसत होते. कुटुंब म्हणून देखील हा एकोपा दिसू लागला. तसं राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या चर्चेला पुन्हा ऊत आलाय. आता या एकीकरणाचं पिल्लू खुद्द शरद पवार यांनी सोडून दिले. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी आमच्या गटातील काही लोकांना सत्तेत जावं असं वाटतंय असा मोठा गौप्यस्फोट केला.
आता राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्रित येणार असं चित्र निर्माण झालं. मात्र पवारांनी निर्णयाचा चेंडू खासदार सुप्रिया सुळे यांच्या कोर्टात ढकलून अलगद अंग काढून घेतलं. त्यामुळे आता दादांसोबत जुळवून घेण्याबाबत ताई काय म्हणतात याकडे सर्वांचे कान लागले. ताईंनी देखील पवारांचं पाणी दाखवून देत संभ्रमात टाकणारी वक्तव्य केली. त्यामुळं अजित पवार आणि शरद पवार गट एकत्रित येणार की नाही याचं उत्तर काळाच्या पोटातच दडले आणि त्यामुळं अजून काही काळ आपल्याला वाट बघावी लागेल.